त्यामुळं हा प्रॉब्लेम एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महादेव मुंडे यांचा मर्डर झालेला आहे आणि ज्ञानेश्वरी ताईची बिलकुल चूक नाही आहे कारण यापूर्वी त्यांनी वेळोवेळी जाऊन एस पी ॲडिशनल एस पी यांच्या सगळ्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत आमचे एस पी जे आहेत ते चांगले आहेत परंतु एस पीच्या काम करण्यामध्ये एक दोष आहे की ते खालच्या सबऑर्डिनेटचं जास्त ऐकतात आणि परळी विशेषतः अंबाजोगाई हो भागामध्ये जे खालचे अधिकारी आहेत ते आकानेच नियुक्त केलेले अजून अधिकारी आहेत त्याचा हा परिणाम आहे या प्रकरणामध्ये मी स्वतः सुरुवातीला आवाज उठवलेला होता नंतर जे आहे ते आत्ता काही दिवसापूर्वी बाळा बांगर नावाचे जे आकाचे जुने सहकारी आहेत त्यांनी स्वतः पंधरा पानाचं स्टेटमेंट दिलं आहे एस पीकडं मग त्याच्यावरती तरी चौकशी व्हायला पाहिजे एस पी फक्त याच्याकडचा तपास काढून त्याच्याकडे देणे आणि त्याच्याकडचा तपास काढून याच्याकडे देणे यांनी महादेव मुंडेंच्या खुनाचा लौकर जे आहे ते तपास लागणार नाही हा तपास लवकरात लवकर लागला पाहिजे आणि मध्ये तर असा प्रयत्न झाला की ही केस सी आय डीकडे वर्ग करण्याचा सुद्धा प्रयत्न झाला माझं मत आहे की सी आय डीकडे केस कर वर्ग करण्याची गरज नाही बीडच्या एस पीनी स्वतः लक्ष घालून तपास केला आठ दिवसामध्ये हे कुणी सापडतील अण्णा पण बीड मध्ये ज्यावेळेस संतोष देशमुख यांच्या हत्या हत्ये प्रकरणाची जी सभा झालेली होती त्या सभेमध्ये तुम्ही तर संपूर्ण हत्येचा सगळा पाडाच वाचलेला होता बीड मध्ये ज्या काही लोक गायब झाले आहेत त्यांच्या हत्या झाल्यात त्या सगळ्यांच्या संदर्भात एक लढा उभारण्याची गरज आहे आता हा लढा तुमच्या माध्यमातून उभा राहील का ज्या पद्धतीने आता माझे मुंडेचं प्रकरण झालं असेल महादेव मुंडेचं प्रकरण सुद्धा मीच काढलेलं आहे कारण हे संतोष देशमुखांच्या अगोदरचं प्रकरण आहे आणि याच्यामधले आरोपी कोण आहेत काय आहेत ते आम्ही नाही सांगितलं आकाच्या जवळचा जो सतत आकाच्या बरोबर राहत होता त्या व्यक्तीने त्यांची नावं सांगितलेली आहेत आणि यातले काही आरोपी जे आहेत त्यांना ऑलरेडी मोका लावलेला आहे आणि मोकामध्ये असून सुद्धा हे बीडच्या न्यायालयात फिरतात इथपर्यंतचा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये चालू आहे पाहिजे तेवढ्या प्रमाणात बदल्या झाल्या पोलिसांच्या झाल्या हालच्या कर्मचाऱ्यांच्या डीवाय एस पी अजूनही तेच आणि त्यांच्याकडे तपास ज्यांनी आकानी आणलं त्यांच्याकडे तपास ठेवल्यावर तपास लागणार आहे का तिथले पीआय जे आहेत तेही अजून बदललेले नाहीत ते जागच्या जागेवर ठेवायचे मग वरून एस पीने फक्त विचारायचं काय झालंय त्या खालच्या अधिकाऱ्यांनी सांगायचं नाही साहेब हे बरोबर आहे हे बरोबर आहे अशा पद्धतीने कामकाज चालू आहे <ाँवागाद> नाही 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 ते जे एस पी आहे एस पी आमच्याकडे बदलून दिलेला चांगला माणूस आहे एस पीनी काही तपास जे आहेत आणि ॲक्शन घ्यायचं काम ते करतायत परंतु सबऑर्डिनेट आमचे तिथे असलेली ॲडिशनल एस पी आणि काही जी हे जे आकानी नेमलेले लोक आहेत हे एकत्रितरित्या बसून चर्चा करून पाहिजे तसं फिडिंग पीला करतात आणि म्हणून एसपी सुद्धा काही वेळा त्या ठिकाणी गर्तेत येत आहेत असा प्रकार या ठिकाणी पालकमंत्री पालकमंत्री प्रसन्न का ज्या पद्धतीने आले त्यांनी दोन धडाक्यात आपला कारभार घेतला मग नंतर जैशची परिस्थिती आली का नाही आका पालकमंत्री आकाला सपोर्ट करत नाहीयेत फक्त अजूनही त्या परळीमध्ये तुम्ही बघा एवढं मोठं हत्याकांड संतोष देशमुखासारखं केलं आणि महादेव मुंडेच्या खुनामध्ये सुद्धा आकाच आहे डायरेक्ट आकाचे लागे बांधे आहेत आकाच्या जवळपासचे जे लोक आहेत त्या सगळ्यांचीच नावं त्या ठिकाणी पुढे आलेली आहेत आणि अजूनही त्या परळीमध्ये बोर्डावरती कदाचित धनंजय मुंडेचा फोटो छोटा आणि आकाचा फोटा मोठा आहे हे आकाश जेल मध्ये आहेत का सध्या जेलमध्ये आहेत कोण आका आहेत ते तुम्हाला माहिती झाले सात महिने नाही एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पुढे म्हणजे आता दोन हजार पंचवीस चा ऑक्टोबर येईल पुढे येऊन सात महिने सात महिन्यांपासून प्रामुख्याने आता त्याला चर्चेत येत नाही खरंतर मी स्वतः लेखी पत्र एस पींना दिलेला आहे परंतु एस पीनी ज्यांच्याकडे तपास होता त्यांच्याकडून दुसरेकडे काढून दिला ज्या दुसऱ्या डीवायस पीकडे दिला ते रजेवर निघून गेला त्याच्याकडून काढून परत तिसऱ्याकडे दिला जे ज्यांच्याकडे दिला त्यांची नियुक्तीच आखाने केलेली आहे ते अधिकाऱ्यांनी कसल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आणि आता मी म्हणत नाही ते एकेकाळी त्यांच्याबरोबर सतत चिटकून असणारे बाळा बांगर नावाचे व्यक्ती आहे त्या मुलांनी जबाब दिलेला आहे त्याचं चौकशी करायच्या एस पींनी चौकशी करायला पाहिजे त्या जबाबावर पण आता तुमच्याकडनं काही यासंदर्भात बरोबर आहे ज्ञानेश्वरी मुंडेंना आणि मुळातच महादेव मुंडे खुण्याना त्या ठिकाणी सजा झाली पाहिजे एखाद्या माणसाचा मृत्यू होऊन दोन दोन वर्षापर्यंत जर त्याच्यामध्ये कारवाई होत नसेल तर हे दुर्दैवी वकील आहेत

सिपल साहेब या सर्वांनी आणि मला वाटतं पी चिदंबरम साहेबसुद्धा वकील एखाद्या पक्षाकडून निवडून आला किंवा नियुक्ती झाली म्हणून त्यांना वकिली करता येत नाही असं नाही सरकारी वकील म्हणूनसुद्धा ते काम करतील आम्ही त्याची माहिती घेतली